पोचलात गावाला?
मग आता मम्मी घरी आहे.
मम्मीने आज सुट्टी घेतली.
हो काय?
रुपाली, प- पावसाचा लुक घेतला आपल्याला.
कसलं ढग वाटतंय.
दिवा बघ ना हर्ष, ये इथं मस्त ढग दिसतात.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत गावाला. आता भेटूया आपण गावी गेल्यावरती. आज कुठे चालला?
गावी.
मज्जा येणार आता ना गावाला.
का आणलं?
हे चालेल का तुम्हाला?
चालेल.
थंड नको ना?
ते साधंच आणलंय ना?
पोचलात गावाला?
दाखवलं का ते एंट्री दाखवली?
येस.
अरे मम्मी येते. अरे जा आजीकडे. हॅपी दिवाळी बोला.
हॅपी दिवाळी.
ना फोटो नाही, व्हिडिओ शूटिंग करतो मी.
दोघां पण आता गणपतीला गौरीला काढले.
हा का?
पण हॅपी दिवाळी करायचंच राहील.
या इथं
या इकडे आता.
या. हा?
या
उभी राव.
ते ये. दिवाळी मम्मी, हॅपी
हॅपी दिवाळी.
दिवाळी संपली.
दिवाळी.
बस, पाया कशाला पडायला होता.
बाहेर बघ एवढा उजेड दिसतोय.
बाहेर खूप उजेड दिसतंय, छान दिसतंय ना.
हम्म.
थंडी होती का दिसताना?
ओय सोनू, काकांना बाय कर. पुढे ये जरा, मला दिसतच नाही.
अरे बरोबर असणार. चला गेले रुपाली तुझे बाबाजी.
गेले भाऊजी, गेले भाऊबीजला.
नाही इकडे. हा इकडून ये, इकडून ये.
हळू ये.
हा एक्सपर्ट मॅन आहे. जा वरती जा, घालू दे ना बाप.
माळा कधी बघितलेला आयुष्यात? माळा म्हणजे काय असतो? मग माळ्यावर असं नको त्या वस्तू ठेवल्या जातात. हे बघ, कांदे पण ठेवले जातात.
ते नको ते.
ती आहे ना ती नका जास्त खाली घेऊ, ती वरतीच घ्या ना ती.
कांदे नको ते नाहीये. हे बघ, खाली काय घराचं काम चालू आहे.
हा
आता उतरशील का नीट?
पण पहिली बघा ना इथून लेंथ ती इंडियनला लावा ती, म्हणजे इथून जर दोन लता लावल्या
बाबा.
नीट जा,
बाबा,
ती तिसरी लावा आणि वरतून दोन,
तंगडा तोडशील नाही तर.
बाबा इकडे येत आहे.
वरतून दोन लता.
सीडी पकडा, बाकी मी येईल.
नाही हे चल रुपाली, चला तुमचं झाला का? स्टार्ट.
जा जेवायला जा.
अरे किती मस्ती करतो, स्लीप होशील, चल लवकर.
माझी जागा रिकामी आहे. हे आहे माझं गाव. काय तुम्ही कधी आलात?
हा, बरेच दिवस झाले. तू कधी आली?
मी
काय घेऊन आलो मग आता मम्मी घरी आहे.
मम्मीने आज सुट्टी घेतली.
हो काय?
<laughs>
ए मी चालू काय रे, मी चालू तुझी सायकल,
नाव काय तुझं? होय,
त्याची सायकल चालू बोलला लगेच सोडला.
इथे फोटो काढूया.
व्हिडिओ
अच्छा ओके. इथून खरी एंट्री आहे. कुणी बनवला?
पिल्लू.
छोटीने.
हम्म.
घेऊ ना तुला.
हिला वगैरे मागणी घेतली, येडी झाली यात्रा.
Half half.
त्यांची चुत्या बनवची.
अरे खरंच. हॅपी दिवाळी संपलेली आहे. दिवाळी दिवाळी चहा बी काय नको.
ठीक आहे.
दिवाळीची सोनपापडी.
<laughs> दिवाळीची सोनपापडी. पाहुणे आले तुमच्याकडे.
काय बहिणी बऱ्यात ना?
<laughs> ते डाचे देते.
हा, असंच मी काय फ्रेश नाही झाली, मी मग कशी आहे नको का?
नाही, पाणी नको मला. बसा बसा, या पाहुण्यांना बसा.
हा म्हणत याय ना आता आलो रे.
डायरेक्ट
एक्सचेंज ऑफर चालू आहे, एक्सचेंज ऑफर चालू आहे.
फराळ दिला तर तुम्हाला सोनपापडी.
हा.
आजोबांना बोला.
आजोबांना बोलवता. बाप रे रुपाली, पावसाचा लुक घेतला आपल्याला.
कुठे घालतोय? इकडे घालतोय, इकडे नाही ना.
आपल्याकडनं दोन नाही.
हा ना, जबरदस्त. कुठे चालले, कुठे चालले तू कपडे घेऊन?
पाऊस आला ना.
जाणार ते लवकर. हा चल ये. लांब आहे, लांब आहे, लांब लांब लांब. पोर पोरगा वाजवतो.
छोटेसे आहेत एकदम.
चला रेडी. हर्षिकडे बघ की. रुपाली तू घे ना हातात. त्यांची संपली पण.
आता दे पोरग्याला असं.
चल बाबू.
तूच खेळ आता, मी वाकेच्या माझं.
बाकीचे राहू दे.
कसं वाटलं गावाला येऊन? मजा आली?
हो.
खूप मजा आली.
खूप मजा आली.
हो.
काय केलं?
काहीच नाही.
काय? अरे इथून कुठून चाललात?
कुठे जायचं? अगे इथून गेलो असतं ना, मग ते तिथे कडकडून उभं राहिलं तर.
कसलं ढग वाटतंय.
बघ ना, हर्ष इथं मस्त ढग दिसतात. चल ना, चालत चालत चल ना, चालत चालत चल.
एक काढू सेल्फी?
मग आता बोल ना, कसं असं वाटतंय?
कसं वाटतंय?
अरे ढग दिसू दे ना.
अरे आम्ही आता ढगात आलो, ढगात.
ढग दिसू दे. ढगात आलो आम्ही, ढगामध्ये. बघ सॉलिड वाटतं ना.
हम्म. कसं वाटलं आमचं गाव महाड? हे बघा, महाडला इकडे ॲरो दाखवायचं तर तिकडे ॲरो दाखवलाय. जातात इथून, इथून हायवे आहे वरून, खालून आम्ही चाललोय. हम्म.
इथे जे तुटलेले सँडल घेऊन चाललोय.
होय.
<laughs> तू चॉकलेट फ्लेवर का सोडतच नाही.
जवळ घे सोनू तुझ्या. सोनू कुठे चालला?
माहिती नाही.
मावशीकडे आला?
नाही.
मावशीचं घर कुठे आहे?
माहिती नाही.
आपण कुठे आलो आता? ते हर्षा मावशीचं घर. कुठे आलो आपण? दस्तरी नाका.
फ्रंटला फ्रंट काय?
पुढे गाड्या बघ.